समितीचे का कालपासून उपोषणाला बसलेले आहे. काय विषय होता आणि काय आपण निकाल लावला?
आपल्याकडं जे कर्मचारी काही सेवानिवृत्त होतात, मृत्यू पावतात, तर अशा कर्मचाऱ्यांच्या पाल्यांना त्या ठिकाणी आपण नोकरीच्या वर्ग चारच्या पदावर घेतो. यामध्ये मेहतर, वाल्मिकी, भंगी अशा काही याचा समावेश आहे. नंतर आता अनुसूचित जातीच्या काही याच्यामधून सुद्धा आपल्याला त्यामध्ये घेण्यासाठी शासनानं जी आर काढलेला आहे आणि त्यानुसार आपलं प्रशासनाचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय तसेच रुग्णालय छत्रपती संभाजीनगर या दोन संस्था असतील तर या ठिकाणी आपण सध्या जी पदं लाडपागेमध्ये पात्र उमेदवार आहेत त्यांच्यामार्फत भरण्याची कारवाई सुरू आहे. महाविद्यालयामध्ये एकही पद रिक्त नाही, परंतु सध्या सफाईगार म्हणून एकोणीस लोक कार्यरत आहेत. तर या एकोणीस लोकांना नियमामध्ये जर बसत असतील तर त्यांना पदोन्नती देऊन शिपाई असेल, हमाल असेल, पहारेकरी आहेत, अशा विविध पदावर आपण पदोन्नत्या देण्याची कार्यवाही सध्या सुरू केलेली आहे आणि ती आम्ही सुमोटं केलेली आहे की या ठिकाणी जर या लोकांना पदोन्नती दिल्या एकोणीस लोकांना, तर त्या ठिकाणी रिक्त होणाऱ्या पदावर सफाईगार म्हणून या लाडपागे समितीमध्ये जे निकषामध्ये बसतात तर त्यांना आपण या नियुक्त्या देणार आहोत. परंतु आता जे उपोषण सुरू आहे तर त्या उपोषणामध्ये जे मागणी आहे की मुस्लिम भंगी या याच्यामध्ये जे लोक येतात त्यांनासुद्धा या याच्यामध्ये घ्यावं, परंतु शासनाच्या जी आरमध्ये मुस्लिम भंगी यांना एस बी सीमध्ये स्पेशल बॅकवर्ड क्लासमध्ये त्यांचा समावेश केलेला आहे. तर त्या बाबतीत आम्ही उपोषणकर्त्यांना त्याची पूर्ण बाजू समजून सांगितलेली आहे आणि यामध्ये जर त्यांना काही म्हणायचं असेल तर त्यांनी वरिष्ठ कार्यालयाकडे पाठपुरावा करावा आणि जर शासनाच्या नियमाच्या बाहेर जाऊन कुठलीही कारवाई करता येणार नाही हे आम्ही त्यांना समजून सांगितलं. त्यांचे काही शंका कुशंका होता त्याचं निवारण केलेलं आहे आणि ते पूर्ण समाधानी होऊन आम्ही त्यांना असंही कबूल केलेलं आहे की जर काही वरिष्ठ कार्यालयाला बैठक लागली तर आम्ही आपल्या बाबतीतची जी काही बाजू आहे ती योग्य पद्धतीनं शासनाकडे मांडू आणि आपल्याला जर शासनाच्या नियमानुसार जर काही न्याय देता आला तर त्याच्यासाठी पूर्ण मी आणि माझं प्रशासन प्रयत्नशील राहील. त्यांचं समाधान झालेलं आहे आणि ते आता उपोषण मागे घेणार आहेत.
सर, अ, शे- शेवटचा प्रश्न असा आहे, बनावट कंपन्या तेहतीस कंपन्याचं औषधीचं अ, प्रकरण, बनावट कंपन्याचं प्रकरण उ- अ, माध्यमाने उघड आणलेलं आहे असं माध्यमाने पेपरमध्ये बातम्यांनी छापलेलं आहे.
एक मिनिट, एक लक्ष एक मिनिट.
आपल्या अ, घाटी रुग्णालयात तेहतीस कंपन्याचे औषध येतात, खरंच का ते बोगस कंपनी आहे का?
बोगस औषधाचा प्रश्न हा फक्त जे स्वामी रामानंद तीर्थ शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अंबेजोगाई येथे दोन औषधामध्ये त्याचं नाव घेतलं जाते. एक तर अजित्राल अजिथ्रोमायसिन पाचशे मिलीग्राम आणि मेट्रोनिडॅझोल चारशे मिलीग्राम या दोन औषधाचा आहे. आपल्याकडं ही औषधं त्या कंपनीकडून आपण घेतलेली नाहीत, त्यामुळं हा प्रयत्न आपल्याकडं नाही आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला जी औषधं पुरवलेली आहेत ती सर्व N A B L lab ज्या असतात त्यांच्या ॲक्रेडिटेड लॅबमधून तपासणी करून आलेली आहे आणि आतापर्यंत असं कुठलीही तक्रार आमच्याकडे आलेली नाही.
तक्रार आपल्याकडे आले सक ते कंपनीवर कारवाई करणार का?
त तसं जर झालं तर कारवाई करावंच लागते नियमानुसार आणि ती आम्ही करूच.
सर, उसी तरह सर पीछे का जो अपना राशन भी आते हैं उसकी वजह से कुछ लोग नाराज़ हो रहे हैं, ऐसा मालूम हो रहा है.
हे बघा, हे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर हे रुग्णांसाठी आहे. त्या ठिकाणी हा आम रस्ता नाही आहे आणि या ठिकाणी ही वाहतुकीची वर्दळ असल्यामुळं रुग्ण आपण स्ट्रेचरवर नेतो, ॲम्ब्युलन्समध्ये नेतो, ॲम्ब्युलन्सला त्याचा त्रास होतो आणि मध्यंतरी काही महिला डॉक्टरांवर हल्ले झालेले आहेत. काही अशा अप्रिय घटना घडतात आणि जे हल्ले करणारे किंवा गुन्हे करणारे जे गुन्हेगार आहेत तर ते हे मागच्या दरवाजानं निघून जातात, पळून जातात. आणि त्यानंतर आम्ही सिक्युरिटीची संख्या वाढवण्यासाठी जे पोलिसांचं ऑडिट केलेलं आहे त्या पोलीसच्या अहवालामध्येच असं म्हटलेलं आहे की हे मेन मागचं जे गेट आहे ते पूर्णतः बंद करणं आवश्यक आहे, अन्यथा हे असे प्रकार सुरूच राहतील. त्यामुळं कोणी नाराज होण्याचा किंवा त्याचा प्रश्न नाही. आपल्याला रुग्णाच्या हितासाठी हा दवाखाना आहे. रुग्णहिताच्या दृष्टीनं जे जे काय करायचं आहे तर मी आणि माझं प्रशासन करीत आहे. माझी सर्वांना नागरिकांना विनंती आहे की त्यांनी यामध्ये सहकार्य करावं आणि आपल्याला माहीतच आहे की आम्ही रुग्णांच्या हिताला प्राधान्य दिलेलं आहे. रुग्णहित सर्वतोपरी आहे आणि मागील एका वर्षामध्ये आम्ही आपल्याला माहीत आहे की चिठ्ठीमुक्त घाटी केलेली आहे. पूर्ण औषधी आम्ही फ्री ऑफ कॉस्ट देतो आहोत. आम्ही दुपारची ओ पी डी सुरू केली, रात्रीचे पोस्टमार्टम आम्ही एक मार्चपासून सुरू केलेलं आहे. इतके चांगल्या गोष्टी करत असताना जर अशा गोष्टीमध्ये लोकांनी जर आम्हाला सहकार्य केलं तर घाटीचं नाव हे महाराष्ट्रामध्ये काय देशामध्ये एक नंबरला येईल. आणि आपण तुम्ही बघितलं आहे कॅम्पसमध्ये सुद्धा किती पार्किंगमध्ये शिस्त लागलेली आहे. आपण अनेक बगीचे या ठिकाणी केलेले आहेत, लोकांना शुद्ध हवा मिळावं, ऑक्सिजन मिळावं. तर त्यामुळं माझी अशी विनंती राहील की हे गेटचं जे काम आम्ही हाती घेतलेलं आहे तर हे काम आम्हाला करू द्यावं, ज्याचा फायदा शेवटी रुग्णांना, रुग्णाच्या नातेवाईकाला, जे पेशंट स्ट्रेचरवर न्यावं लागतात, ॲम्ब्युलन्समध्ये न्यावं लागतात त्यांनाच होणार आहे. ही अशी माझी भूमिका आहे आणि त्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं. माध्यमांनाही माझी विनंती आहे की याला जास्त नकारात्मक न हे करता हे लोका रुग्णांच्याच हितासाठी असल्यामुळे आपणही सर्वांनी सहकार्य करावं.
Thank you. धन्यवाद.
देते घोषणा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शिवाजी महाराजांचा, मुस्लिम मेहतर बेग समाज युथ फ्रंट संघटनाचा. हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो. होत कसं नाही? झालंच पाहिजे. होत कसं नाही? झालंच पाहिजे. होत कसं नाही? झालंच पाहिजे. होत कसं नाही? हाँ भाई, मैं यहाँ पे ना ये बाइट दे रहे थे.
क्या मांगी है तुम्हारी?
नहीं जा रहे अभी हम तो ये आ गए थे.
चालू का? मी अ, इरफान बेग महमूद बेग, महाराष्ट्र मुस्लिम मेहतर समाज युथ फ्रंटचा एक सदस्य आहे. अ, आमची मागणी जी आहे ती लाडपांगे समिती अंतर्गत आमच्या अ, मुस्लिम मेहतर समाजावर जो जाणीवपूर्वक जो अन्याय होऊ लागलेला आहे, घा विशेष करून घाटी प्रशासनाकडून, त्याविषयी आम्ही आज अ, आमचे जे लोक आहे कालपासून अ, म- उपोषणाला बसलेले आहे. अ, माननीय अ, उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठाचा चोवीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला आदेश झालेला अस- आहे की वाल्मिकी, मेहतर आणि भंगी समाजाच्या लोकांना अ, लाडपांगे समिती ही अ, हे झालेली आहे, अ, म- म- लागू झालेली आहे. तरी जाणून बुजून घाटी प्रशासन जे आहे ते मुस्लिम मेहतर समाजाला फक्त केवळ त्यांच्या धर्माच्या आधारावर अ, वंचित ठेवत आहे आणि त्यांना सांगत आहे की तुम्हाला हे लागू होत नाही. को- माननीय उच्च न्यायालयाने स- स्पष्ट शब्दामध्ये निर्देश दिलेले आहे, वाल्मी वाल्मिकी, मेहतर आणि भंगी, त्याच्यामध्ये धर्माचा कुठेही उल्लेख नसताना सुद्धा आमच्या म- मुस्लिम मेहतर समाजांच्या लोकांवर जाणून बुजून अ, धर्माच्या आधारावर अन्याय कर- करण्यात येत आहे. आमचे आमचे जे लोक आहेत त्यांना दोन ते तीन वर्षापासून अ, वंचित ठेवण्यात ये- आहे अ, येत आहे. त्याचं कारण एकच आहे की कि- निव्वळ केवळ आमचा धर्म हा मुस्लिम असल्या कारणाने अ, प्रशासन आम्हाला उडवा उडवीची उत्तरे देऊन आम्हाला डावल डाव डावलत आहे.
बरं, तुम्हाला एक प्रश्न असा आहे का याच विभागात सर मूळ- म- मर्यादित तुमचा आंदोलन आहे का पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे?
म्हणून हा विशेष विषय जे आहे फक्त अ, सध्या महाराष्ट्र स्तरावर इतर सगळे डिपार्टमेंट जे आहेत आम्हाला घेत आहे. जसं महानगरपालिका औरंगाबादमध्ये या जी आरच्या आधारावर जे अ, लोकांना जे घेण्यात आलेलं आहे, पण इतर डिपा इतर आणि डीडीएच डिपा डीडीएच मध्ये पोलीस डिपार्टमेंटमध्ये मुस्लिम मेहतर समाजाला अ, न्याय मिळालेला आहे. फक्त घाटी प्रशासन जे आहे आणि विशेष करून जे अधिष्ठाता जे आहेत, स- का- सध्या कार्यरत अधिष्ठाता अधिष्ठाता जे आहेत ते आमच्यावर अ, अ, जाणीवपूर्वक अन्याय करत आहेत आणि आमच्या समाजाला जे आहे आम- आमच्या हक्कापासून वंचित ठेवत आहे आणि आमचे बेरोजगारीचे प्रमाण जे त्याच्यामुळे वाढत आहे. तर
तुमच्या मागण्या मान्य झाल्यास पुढची भूमिका काय असणार तुमच्या संघटनेची?
जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत, आम्ही संघटनेच्या माध्यमातून हे कंटेम्प्ट ऑफ कोर्ट करणार आहे. कारण कोर्टाचे खुले निर्देश असताना तुम्ही मुस्लिम मेहतर समाजाला स्पेसिफिकली कसं काय डावलू शकता, हा आमचा प्रश्न आहे आणि त्यांना ते कंटेम्प्ट ऑफ कोर्टमध्ये ते उत्तर द्यावं लागेल.
तेवीस दोन हजार तेवीस रोजी न्यायालयाचा आदेश आलेला आहे, त्या आदेशाचा डीन जो येतं फॉलो करत नाही.
फॉलो करत नाहीये, त्याला फॉलो करत नाही. आमची दिशाभूल करत आहेत की त्याच्यामध्ये मुस्लिमचा उल्लेख नाही, पण त्याच्यामध्ये धर्माचा कुठंच आधार नाहीये.
आपलं नाव?
आ- आम्हाला माझं नाव इरफान बेग महमूद बेग, मी अ, मुस्लिम मेहतर फ्रंटचा एक सदस्य आहे.
मैं एजाज सलीम बेग, महाराष्ट्र मुस्लिम मेहतर बेग समाज युथ फ्रंट संगठना का महाराष्ट्र अध्यक्ष. हमारी मांगनी जो है तो लाड़पांगी के अंतर्गत हमारे बच्चों को नौकरी मिलने बाबत बेमुद्दत अमर उपोषण पे बैठे हुए हैं हम. हमारा बोलना है कि मुस्लिम मेहतर समाज को न्याय मिलना, हमारे जो यहाँ कैंडिडेट है उनको जो है तो नौकरी मिलना. ये दो हज़ार उन्नीस बीस से जो है तो हम लोगों को खाली आश्वासन ही दे रहे. घाटी रुग्णालय के जो प्रशासन के अधिकारी है, जो प्रशासन है, हम यहाँ पे हमारी संगठन के माध्यम से जो है तो बारह हर बार जो है तो निवेदन देते हैं. ये निवेदन हमारे निवेदन पे ऊपर मार्गदर्शन के लिए भेजते हैं, मार्गदर्शन आए बाद भी ये हमें बताते नहीं है. और जो है तो ये जो है तो खाली नीचे के जो अधिकारी है, ये जो है तो ऊपर के अधिकारियों की जो है तो प्रशासकीय जो नीचे के जो अधिकारी है, ये ऊपर के जो हेड है जो डीन साहब, उनकी दिशा गुल कर रहे हैं. मुस्लिम मेहतर के बारे में जो है तो ये दिशा गुल कर रहे हैं. और ये इनका बोलना है कि मुस्लिम मेहतर जो है तो ये लाड़पांगी में जो है तो बैठता ही नहीं, नियम में बैठता ही नहीं. जबकि हमारे कहने महाराष्ट्र शासन के जी आर है, परिपत्र है, कोर्ट का निर्णय है. कोर्ट ने जो है तो दो हज़ार तेईस चौबीस फरवरी दो हज़ार तेईस को महाराष्ट्र शासन ने परिपत्र निकाला था. उसके बाद कोर्ट पे उस पर स्टे आया था. वो स्टे में वो स्टे हटे बाद भी जो है तो हमारे दो दस चार दो हज़ार तेईस को दस चार दो हज़ार तेईस को जो है तो कोर्ट ने निर्णय दिया था.
प्रश्न पूछो.
तो उसमें जो है तो भंगी, मेहतर, वाल्मीकि ये समाज को लोग करके खुला उल्लेख है. फिर भी ये लोग जो है तो प्रशासन मानने को तैयार नहीं है. उसके बाद भी कई परिपत्र निकले, सुधारित परिपत्र निकले. वो सुधारित परिपत्र में भी जो है तो खुला उल्लेख है, मुस्लिम मेहतर का विषय है, मुस्लिम मेहतर कॉलम नंबर सात ये परिपत्र में उल्लेख है. लिए है बात भी जो है तो ये लोग ले रहे नहीं. और वो परिपत्रों के आधार पे हमारे जो है तो जितने जिले हैं, जालना हो गया, परभणी, बीड़, अमरावती, उस्मानाबाद, मालेगांव, हर जिलों में जो है तो हमारे प, वो परिपत्र के हिसाब से और वो जी आर ओ के हिसाब से हमारे लोगों को लाड़पांगी में नौकरियों पे लिया गया है. खाली ये यहाँ पर ही है जो तो घाटी रुग्णालय में ले रहे नहीं. यहाँ पे औरंगाबाद महानगर पालिका में ऑर्डर निकले, औरंगाबाद महानगर पालिका में ऑर्डर ऑर्डर दो से तीन ऑर्डर निकले हुए, एस टी महामंडल में ऑर्डर निकले हुए, घाटी रुग्णालय जो जो यहाँ का चिकल थाने का है वहाँ पे ऑर्डर निकले हुए, लेकिन फिर भी ये लोग मानने को तैयार नहीं है.
डीन के पास जाने का, जो बनावट औषधि का जो सप्लाई हुआ था जिसका, वो जो था औषधि को ब्रेक कर दिया डीन साहब ने. इससे पहले जो बनावट बोले तो जो दवा से जो तो लोग मरे गए थे क्या, वही कंपनी ने बनाई थी औषधि, तो उसके बारे में बाइट लेना.
इनका कहना है कि आप मुस्लिम मेहतर बैठते ही नहीं. जब यहाँ नहीं बैठते तो ये कोई महाराष्ट्र के बाहर का तो ये जिला नहीं है औरंगाबाद. महाराष्ट्र में ये महाराष्ट्र के परिपत्र जो है, महाराष्ट्र के परिपत्रों के हिसाब से जो है तो ये सब नौकरियों के ऑर्डर निकले और ये मानने को तैयार नहीं है. इनका कहना है कि आप मुस्लिम मेहतर इसमें बैठते ही नहीं.
अगर आपकी मांगनी पूरी नहीं तो अगला कदम क्या होगा आपका?
अगर हमारी मांगनी पूरी नहीं हुई तो हम तो यहाँ पर उपोषण पे बैठे हैं, ये हमारा उपोषण चलने ही वाला है. अगर ये इनो अगर ये माने नहीं तो आगे देखते हैं क्या करना है.